नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमय सकाळ स्वागत करतो. साईराम सर्वांना. मित्रांनो, थंबेलवर आणि कॅप्शनवरनं तुम्हाला कळालं असेल आजचा आपला प्रवास कुठे असणार आहे. मित्रांनो, याच्या आधी ते देखील व्हिडिओ बनवला होता, पण त्या व्हिडिओला खरंच खूप चांगला आशीर्वाद आणि खूप चांगलं प्रेम भेटलं. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थंबेलवरनं कळालंच असेल तुम्हाला आजचा आपला जो प्रवास असणार आहे तो म्हणजे आपल्या लोणावळ्यामध्ये कार्ल्या डोंगरावरती आपल्या आई एकवीरेच्या दर्शनाला आपण निघालेलो आहे. याच्या आधी पण आपण एकवीरेला गेलेलो आहे मित्रांनो, पण तो आपण बाईकने प्रवास केलेला आहे, गाडीने प्रवास केलेला आहे. पण आजचा जो प्रवास असणार आहे तो आपला ट्रेनने असणार आहे. अचानक भयानक प्लॅन झाला होता आणि आम्ही डायरेक्ट रिझर्वेशन केलं आणि फ्रेंड्स वगैरे सर्व चालले आहेत. तर मी अचानक त्यांना मेसेज केला की मी पण येतो, कारण का मला व्हिडिओ करायला भेटेल आणि ट्रेनने मी कधी गेलो नव्हतो, त्यामुळे ह्या लोकांनी रिझर्वेशन केलं होतं. तर आम्ही बोललो की चला आपला पण प्रवास आहे आणि आई देवीचं आपलं दर्शन देखील आहे. तर आई एकवीरेला जाण्याचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो, आता एवढा हिरवागार निसर्ग असेल ना, त्या हिरव्यागार निसर्गामध्ये कार्ल्या डोंगरावरती आपल्या आईचं मंदिर खरंच खूप सुंदर पद्धतीने बघायला आपल्याला भेटतं आणि खूप सुंदर असं दर्शन होतं. गर्दी देखील त्या मानाने कमी असते, पण कोळी लोकं अफाट गर कोळी लोकांचा जो उत्साह असतो तो आत्ताच असतो आणि खूप अफाट गर्दी असते. तर बघूया आता संड रविवारच आहे आज आणि रविवारची सुट्टी असल्यामुळेच निघालो आहे. तर गर्दी असली तर अजून मजा येईल, कारण का त्यांचे बँजो वगैरे, जे कोळी बँजो बँड वगैरे सर्व आपल्याला बघायला भेटेल, कोळी लोकं बघायला भेटतील आणि खूप धमाल येईल, खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. तर बघूया प्रवासामध्ये काय धमाल येते, काय मजा येते. आता गोरेगाव स्टेशनला आहे, साडेचार वाजलेले आहेत आणि आपली पावणे सहा वाजता दादरवरनं ट्रेन आहे. येण्या जाण्याचा मार्ग जो असणार तो मी तुम्हाला व्यवस्थित सांगेन ट्रेनने, कारण मी पण पहिल्यांदा चाललो आहे. जशी मला माहिती भेटेल तशी मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. जसं पहिल्या व्हिडिओला आशीर्वाद दिला, सोबत दिली, तसं ह्याही व्हिडिओला मला आशीर्वाद द्या. आणि चॅनलवरती अजून देखील कोण नवीन असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. सो चला, ट्रेन आली आहे, गोरेगाव टू दादर प्रवास करूया, दादरला डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटूया. साईराम. तर ट्रेन आली आहे मित्रांनो दादरला आणि पाऊस बघू शकता केवढा जोरात पाऊस पडतोय. सो आता थोड्याच वेळात ट्रेनचा प्रवास होईल आपला. डी थ्री डी फोर आहे आपला, सो रिझर्वेशन केलेलं आहे. तर ट्रेनमध्ये बसल्यानंतर भेटूया डायरेक्ट. सो साईराम. चला, ट्रेन आपले सर्वांना ट्रेन निघाली आणि खऱ्या अर्थाने प्रवासाला सुरुवात झाली आहे. आणि प्रवास असणार आहे तो म्हणजे आपला दादर ते लोणावळा आणि लोणावळ्यावरनं आपल्या कार्ला डोंगराला आपण निघणार आहे. तर आपला इंद्रायणी एक्सप्रेस आहे मित्रांनो, बरोबर पाच त्रेपन्नला ट्रेन आली आणि पाच त्रेपन्न वाजता आता आपली सुंदर अशी पहाट साईमय सकाळ मित्रांनो. तर प्रवासाला सुरुवात झाली आणि आता जो प्रवास असणार आहे तो खरंच म्हणजे धमाकेदार प्रवास असणार आहे. हिरवगार निसर्गामध्ये आपण ट्रेनमध्ये पहिल्यांदा प्रवास करतो आहे. याच्या आधी आपण बाईकने प्रवास केला आहे, बसने प्रवास केला आहे, फोर व्हीलरने प्रवास केला आणि आता जो प्रवास असणार आहे तो ट्रेनने असणार आहे. त्या ट्रेनच्या प्रवासामध्ये काय धमाल मस्ती आहे ते जास्त काही ट्रेनचं दाखवणार, कारण का आपण कार्ला डोंगरावरती जेवढी माहिती घेता येणार आहे तेवढी माहिती घेणार आहे. ट्रेनच्या प्रवासाबद्दल मी तुम्हाला सांगितलं, पाच त्रेपन्नची ट्रेन आहे. रिझर्वेशन आम्ही एक महिना आधी केलं होतं, एक महिना आधी केलं होतं आणि रिझर्वेशन खूप चांगलं झालं होतं. आणि सहा सीट आमच्या बुकिंग आहे आणि दोन सीटचा बाकी आहे. आणि जे ट्रेनमध्ये आता चढणार आहेत ते कल्याणला आणि ठाण्याला चढणार आहे. सो प्रवासामध्ये सर्व भेटणार आहे, तर कोण व्हिडिओमध्ये येणार नाही, मी एकटाच आपला व्हिडिओ करत तुम्हाला पुन्हा कार्ला डोंगराची माहिती देणार आहे. सो मजा येईल, धमाल येईल. सो भेटू भेटत राहूया. आता ऑलमोस्ट ठाणा येईल आधी, नंतर कल्याण येईल. चला भेटूया प्रवासाला. निसर्ग काय सुंदर आहे. कर्जत क्रॉस केला आणि कर्जत नंतर जो निसर्ग बघायला भेटला मित्रांनो, अफलातून निसर्ग आहे. आवाज थोडा येत नसेल कारण ट्रेनचा स्पीडच एवढा आहे की बघा छोटे छोटे धबधबे बघा किती वाहत आहेत. खरंच खूप सुंदर निसर्ग आहे बघायला भेटला आज ट्रेनमधून. आज निसर्ग आपल्याला बाईकने पण बघायला भेटतो. हे बघा गुफा आली, बोगदा लागलाय, परत बोगदा संपला आता. पुन्हा एकदा निसर्गाची ओढ. तेव्हा काय सुंदर निसर्ग आहे बघा. तो लोणावळा मित्रांनो, लोणावळ्याला आलोय आता आणि खूप सुंदर असा प्रवास झाला. लोणावळा स्टेशनच्या बाहेरच आहे. लोणावळा स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला लोणावळा स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला टॅक्सी आणि रिक्षा असतात. रिक्षा ज्या असतात तर मित्रांनो प्रत्येक ठिकाणी सांगतात की तुम्हाला इकडनं रिक्षा भेटत, इकडनं रिक्षा भेटत नाही, ते चारशे रुपये घेतात. इकडे फोर व्हीलर वगैरे उभे आहेत, हे बघा, हे फोर व्हीलर वगैरे उभे असतात. ते फोर व्हीलर तुम्हाला बार्गेनिंग करायला सातशे रुपये सांगतात, पण बार्गेनिंग केल्यानंतर ऑलमोस्ट तुमचे सहाशे, आता आम्ही साडेपाचशेमध्ये चाललो आहे, जे आहे ते सांगतो तुम्हाला, साडेपाचशेमध्ये आम्ही चाललो आहे. तर इकडे आलात ना तर बोलीवचन करून थोडं बार्गेनिंग करून व्यवस्थित तर तुम्ही व्यवस्थित कार्ल्यापर्यंत जाऊ शकता आणि पायथ्यापर्यंत ही लोकं सोडतात. तर ठीक आहे. तर इथून सहा सहा सात किलोमीटर आहे कार्ल्याचं डोंगर, सो आपल्याला बेनिफिट आहे. स साडेपाचशेमध्ये आपण कार्ल्याच्या डोंगरापर्यंत व्यवस्थित जाऊ. तर दादाचा नंबर भेटला तर दादाचा नंबर देखील मी लवकरच आपल्या आय डीवरती टाकेन, डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. आणि मग डायरेक्ट आता कार्ला मंदिराला भेटूया. चला, तेव्हा गाडी आपली एर्टिगा आहे ते, सॉरी. चला निघूया.
एकवीरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर वेहरगावच्या इथे पोचलो आहे मित्रांनो. आतमध्ये देवीचं आता दर्शन करायला जातोय. तर ऑलमोस्ट एकविरेला पोचलेलो आहे आता आणि पायथ्याजवळ आहे. पायथ्यापासून आता साडेतीनशे चारशे पायऱ्या आहेत, त्या चढत आता आम्ही मस्त वातावरण, निसर्ग वातावरणामध्ये आम्ही आईच्या दर्शनाला निघणार आहोत. तर खरंच खूप मजा येणार आहे, खूप धमाल येईल आता. सो चला आता दर्शन करून पायरी चढायला घेऊया आपण आई एकविरेची. आई एकविरेच्या पायरीजवळ पोचलो आणि व्यवस्थित दर्शन वगैरे करून आता आपण पायरी चढायला सुरुवात करतोय. सो मस्त चेंज वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन आता निघालोय. आणि ह्यावेळी आपण जी पायरी चढणार आहे पहिल्या पायरीपासून पायथ्यापासून सुरुवात करणार आहे. पहिल्या पायथ्याचं मंदिरचं दर्शन घेतलं तर तिकडचं शूट नाही केलं, आतमध्ये शूट करायला नव्हतं. तर आता पहिल्या पायरीपासून सुरुवात झालेली आहे. तर आता लवकरच कारल्याचा डोंगर चढून आपण आई एकविरेच्या दर्शनाला जाणार. आणि आज रविवार असल्यामुळे खरंच खूप गर्दी आहे आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता, काय निसर्गरम्य वातावरण आहे. हे बघा, निसर्गरम्य वातावरणामध्ये आता आपल्याला कारल्याचा डोंगर चढायचा आहे. तर खूप मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे. एक पालखी पण पुढे घेतली आहे, पा-, पालखी पण पुढे गेली आहे, तर ती पालखी पण आपल्याला भेटेल. सो बघू, चला भेटूया. पार्किंग जवळ आलो होतो आणि ही दुसरी पायरी आहे, म्हणजे पायथ्यापासून इथून आपण येतो आणि त्याच्या आधी जर तुम्हाला वरती डोंगर चढायचा, शंभर पायऱ्या वाजतात आपल्या, तर इथपर्यंत पार्किंग आहे. तर आम्ही हा डोंगर चढत चढत आता पाच पायरीजवळ आलो आहे. पाच पायरीचं दर्शन वगैरे करून दम लागला भरपूर. आता पाच पायरीचं दर्शन वगैरे करून आता आपण डायरेक्ट आई एकविरेच्या दर्शनाला निघू. त्या मानाने गर्दी आज खरंच खूप आहे, रविवार आहे आज. आता वरती जाऊन कळेल लाईन किती आहे ती. तर इथेच बॅगा वगैरे ठेवू, म्हणजे थोडा लोड कमी होईल आमचा. हे बघा, पाच पायरीच्या मंदिरजवळ आलो आता आणि इकडे दर्शन वगैरे करून मग पुढे जाऊ आपण. ह्या हिरव्या साडीमध्ये जे आजी चालतायत ना, त्यांचा जेमतेम वय मित्रांनो पंच्याहत्तर तरी क्रॉस असेल आणि ह्या वयामध्ये ते आपल्या आई एकविरेचा कारला डोंगर चढत आले. ते बघा, काठीच्या आधाराने आणि मुलाच्या सोबतीने हा पूर्ण डोंगर चढत आहेत. ही ओढ असते आपल्या आई एकविरेची, ज्या आई चालतायत खरंच. हे बघा, दोन मिनिटात.
मंदिराजवळ आलेलो आहे मित्रांनो, अफाट गर्दी जमा झालेली आहे. पाठीमागे बघू शकता मैदानामध्येच लाईन लागलेली आहे आणि पूर्ण पाठीमागे बँजोचा वगैरे आवाज येतोय आणि पाठीमागे माझ्या आई एकविरेचं मंदिर आहे. तर लाईनीमध्ये आता उभा आहे, पाठीमागे आता थर लावताय, तर आपण तिकडे जाऊया, तिकडची व्हिडिओ करूया. खूप खूप म्हणजे मी पहिलं तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं बघण्यासारखा माहोल असणार आणि कोळी लोकांच्या बोटी वगैरे बंद असतात म्हणून आई एकविरेचं दर्शन हे लोक पावसाळ्यामध्ये करतात, पालख्या वगैरे यांच्या पावसाळ्यात येतात. आई माऊलीचा उदो उदो. तर चला लाईनीमध्ये जाऊया आधी आणि मग त्यानंतर दर्शन वगैरे करू, मग परत भेटूया. साईराम. मित्रांनो, हा पूर्ण एकविरेचा डोंगर चढून, कार्ल्याचा डोंगर चढून आता आम्ही एकविरा मंदिराच्या इथे पोहोचलो आणि ऑलमोस्ट आता लाईनीमध्ये खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे आणि सर्व आता बँजो वगैरे जे कोळी लोकांचं जे चाललंय ते खरंच बघण्यासारखं आहे, म्हणजे सर्व एन्जॉय करायला सर्व चाललंय. पण कार्ला डोंगराच्या खाली बघितलं ना मित्रांनो, सर्व हिरवागार निसर्ग दिसतो, पण असा कुठे काही कचरा दिसला ना तर त्या निसर्गाला काळिंबा फासला जातो. तर असा कचरा वगैरे करू नका एवढी सर्वांना विनंती करेन. तिथे देखील हार वगैरे टाकलेले आहेत. तर खरंच जर एवढ्या चांगल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आईचं सुंदर मंदिर बनवलं आहे तर तिकडे असा कचरा खरंच शोभणार नाही, कारण खालून हा हिरवा निसर्ग दिसत असेल आणि तिकडे हा पिवळा कलरचा असा म्हणजे कचरा दिसत असेल तर खरंच या निसर्गाला एक काळीमा फासल्यासारखं वाटेल. कारण का मंदिराच्या लोकांनी मंदिर खरंच खूप सुंदर सजवलेलं आहे आणि इकडे लेण्या वगैरे आहेत. या दादांनी देखील खूप सुंदर अशी एकविरा आईचं बँजो वाजवत स्वागत करतायत. हे बघा पूर्ण ही लाईन आहे, त्याच्यात अजून आम्हाला तिकडे अजून लाईन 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 खेळायचं आहे, झिगझॅग खेळायचं आहे आणि नंतर मग आपण आईच्या मंदिरापर्यंत जाणार आहे. तो चला हा पूर्ण झिगझॅग करून हा पूर्ण मैदान बघू शकता. हा पूर्ण झिगझॅग करून आता आम्ही आई एकविरेच्या मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. तर खरंच खूप धमाकेदार असा व्हिडिओ होता, खूप मजा आली. मला देखील व्हिडिओ करायला मजा आली. तर हा एवढा पूर्ण मैदान फिरून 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 मंदिराच्या द्वारजवळ आलेलो आहे आता. तो चलो मजा करू आता. एंट्रन्सला पोहोचलेलो आहे देवीच्या आणि दर्शन करूया आणि आई एकविरेचं दर्शन करून पुढे जाऊया. चला, आई एकविरेचं दर्शन वगैरे झालं, खरं खूप सुंदर दर्शन झालं. फोटो काढणं आणि व्हिडिओ काढायला सक्त मनाई होती, म्हणून जेवढं काढता आलं आणि दाखवता आला तेवढं दाखवायचा प्रयत्न केला. पण खरंच म्हणजे एवढा प्रवास करून, एवढा आता पाऊस देखील एवढा पडतो आणि एवढा पाऊस पडतोय ना, त्या पावसामध्ये हा ट्रेनचा प्रवास, त्याच्यानंतर एवढा चालून अडीच तीन तास लाईनीमध्ये उभं राहून देवीचा चेहरा जेव्हा डोळ्यात नजरेत पडला तेव्हा मित्रांनो सर्व वेदना, सर्व त्रास, सर्व क्षणात गायब झाला. आणि खूप वेगळा अनुभव होता, खूप धमाल आली, खूप मजा आली आणि आईचं दर्शन करून खूप बरं वाटलं. आणि जेवढं बोलू तेवढं कमी आहे मित्रांनो खरंच. तर चला, दर्शन वगैरे झालं आता. आता गड उतरूया आपण खाली आणि गड उतरल्यानंतर मग नाश्ता वगैरे करून मग आपण रिझर्वेशन मग आपलं सीट वेटिंगवर होत्या, कॅन्सल झाली आहे, तर आपण मग वाया वाया जाणार आहे. तर वाया वाया कसं जाऊ ते पण मी तुम्हाला सांगेन आणि मग व्हिडिओ खाली उतरल्यावर एडिट करेन. तो चलो भेटू. आई एकविरेचं दर्शन वगैरे करून झालं मित्रांनो आणि शॉपिंग वगैरे करून झाली. दुकानामध्ये व्हिडिओ याच्यासाठी नाही काढली की कारण का सॉन्ग वगैरे चालू होतं आणि परत कॉपीराईट लागेल त्याची भीती होती, त्याच्यामुळे व्हिडिओचा शेवट इकडे करायला आलो, गेटजवळ करायला आलो. आणि इकडनं आता आम्ही जाण्याचा मार्ग म्हणजे आमचं रिझर्वेशन केलं होतं, तर रिझर्वेशन आमचं कॅन्सल झालं, वेटिंगवरती होतं, तर त्याच्यामुळे आता आम्ही वाया वाया मार्गे जाणार. वाया मार्गे जायचं असेल ना तर मित्रांनो पहिली कमान जी असते ना एकविरेचा जो एंट्रन्स आहे ना जुन्या हायवेपासून, त्या हायवेपासून जर तुम्ही शेअर ऑटो केली ना तर ती शेअर ऑटो खोपोलीपर्यंत सोडते तुम्हाला. तर शेअर ऑटोचे पैसे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगेन, कारण का आता आमचं अजून ठरलं नाही, कारण नाश्ता करत होतो. ते सर्व करून मग आम्ही ऑटो करून पहिल्या कमानीपासून ऑटो करून आम्ही आता खोपोली जाणार. खोपोलीवरनं सी एस टी वगैरे ट्रेन कंटिन्यू चालू असतात, तर तुम्ही टाईम टेबल बघून ते व्यवस्थित करू शकता. तर आताची व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी व्हिडिओ पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन मंदिरामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. चला निघूया आता.